आलं का? नाही, त्यांना पासवर्ड दिला.
आता होईल बघ. आता बघ होईल.
खेडकर या ना इथे, इथं उभं राहा. अरे असं कसं नाही, थोडं ये अलीकडे या आणखी. हा, असं उभं राहा.
समोर ढकला खुर्ची जरा.
हां.
नाही, काय आहे दिसतं.
काय काय करू या. हा, एक मिनिट. हा, मी आधी. जय श्री राम, जय भारत का संविधान, वंदे मातरम, जय भीम. मला आपणास सर्व माध्यमांशी संवाद साधताना अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मी आपणाशी बोलणार आहे आणि हे बोलणं जे आहे मुंबईच्या दळणवळणाशी संबंधित आहे. आजचा जो संवाद आहे तो मुंबईला, मुंबईच्या लाईफलाईनला, मुंबईच्या व्यवसायाला कशा प्रकारे अडथळा निर्माण व्हावा हा उद्देश मनोज जरांगे पाटील आणि महाविकास आघाडी चे पुढारी यांच्या उपस्थितीत हा केला चाललेला आहे. आजच्या तारखेला 29 तारीख ज्या प्रकारे त्यांनी आंदोलनाची निवडली, ह्या तारखेला गणेश भक्तांची कशा प्रकारे हेळसांड होईल हे टार्गेट ठेवण्यात आलं. त्याचबरोबर ज्या प्रकारे हे आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला कायद्याच्या सीमा पूर्ण तोडमरोड केलेलं हे आंदोलन चालू आहे आणि म्हणून तातडीने ह्या आंदोलनावर काय ती कारवाई व्हावी कायदेशीरदृष्ट्या, त्याकरिता आम्ही आज police, director general of police, माननीय मुंबई पोलीस आयुक्त, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांना रितसर तक्रारी दिलेल्या आहेत. आज कारण कायद्याचा भंग ज्या प्रकारे झालाय, ज्या प्रकारे लोकांना त्रास दिला चाललाय, ज्या प्रकारे रस्ता रोको केला चाललाय, ह्या सगळ्या बाबी अत्यंत गंभीर आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या शहाणी विरुद्ध सरकार या खटल्याच्या विरुद्ध आहेत. त्याचबरोबर म्हणजे त्या खटल्यात दिलेल्या निर्देशांचं पालन न करणारे आहेत. त्याचबरोबर नव्याने जे कायदा अस्तित्वात, रूल्स अस्तित्वात आले की कशा प्रकारचं आंदोलन असावं, किती लोक असावेत, त्यांची संख्या किती असावी, त्या सगळ्या कंडिशन जे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात देण्यात आल्या होत्या त्यांचा भंग करून हे आंदोलन चालू आहे. मनोज जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही. जरांगेच्या गाड्या ज्या प्रकारे जरांगेचे लोक कायद्याची पायमल्ली करून मध्ये येत होते, पोलिसांसोबतच्या हुज्जती आज माध्यमांसमोर आपण पाहिल्या. त्याचबरोबर मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीचं लक्ष जगामध्ये आहे. जगामध्ये ह्या राजधानीची बदनामी व्हावी, देशाची बदनामी व्हावी, हिंदुस्थानाची बदनामी व्हावी, देशात काहीतरी भयंकर आहे हे दिसावं या उद्देशानं सीएसटी स्टेशनच्या जवळ ज्या प्रकारे रस्ता रोको करण्यात येत होता, हे सगळं काही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर एक अनागोंदी दिसायला यावी, काहीतरी अघटित घडवण्याचा उद्देश, पोलिसांना त्रास देऊन पोलिसांकडून कारवाई होईल आणि त्यातून विक्टीम कार्ड खेळता येईल, हे सगळं कुबांडित आहे आणि त्यामुळं तातडीनं कारवाई होणं आवश्यक आहे. मला आज या आंदोलनाला हे नाव द्यायचं आहे की आंदोलन मी अगोदरपासून सांगत होतो की मनोज जरांगे यांचं मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे. राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. आज आपण बघितलं कोण कोण होते. उद्धव, मुंबईत लोक राहत नाहीत का? मुंबईतले लोक हिंदुस्थानी नागरिक नाहीत का? गणेश भक्त मुंबईतले रहिवासी नाही आहेत का? आणि उद्धव यांची मूकसंमती, उद्धव यांचं व्यक्त होणं, उद्धव यांचं स्वागतार्ह भाष्य हे लक्षात आणून देत आहे की उद्धवचं याच्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे.
कारण उद्धवचे जे लोकप्रतिनिधी आहेत, संजय जाधव खासदार आहेत, हे त्या मंचकावर जातात. मग उद्धव अगोदर पाठिंबा नाही, पाठिंबा हो नाही, पाठिंबा हो नाही, हे काय नाटक होतं का? अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं सुद्धा हे आंदोलन आहे का? हे उद्धव ठाकरेमध्ये दम असेल तर उद्धव ठाकरेंना आता सत्य बोलावं. उद्धव ठाकरेमध्ये दम असेल तर उद्धव ठाकरेंना सत्य बोलावं. त्या पुढे जाऊन मला म्हणायचंय की ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार त्यांच्या गटाचे आपण ज्या प्रकारे आमदार तिथं येऊन काय सांगत होते, काय बोलत होते खासदार, कानात बोलतानाचा फोटो जर आपण त्या सन्माननीय खासदार या पदावर बसलेल्या व्यक्तीचा जरांगे कशा प्रकारे ओठापासून तुमच्या माध्यमांच्या माईक कशा दूर राहतील, ऐकायला जाऊ नये, आणि ते सुद्धा कशा प्रकारे मोबाईल आडवा ठेवून बोलण्याचा प्रयत्न करत होते. मग ते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असोत, त्याचबरोबर बाप्पा की काय नाव आहे, बजरंग बाप्पा का आप्पा, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, त्याचबरोबर आमचा तो काय नाव क्षीरसागर, काय नाव ते क्षीरसागरचं, संदीप आमचा क्षीरसागर सन्माननीय आमदार आहेत. त्याचबरोबर सोळंके, त्याचबरोबर इतर जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पुढारी तिथं मिरवताना दिसतात. मग मिरवत असताना किती गाड्या कुणी दिल्या, किती मदत केली, लोक कसे जमले, हे देखील सांगण्याचं धाडस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या या वयातल्या राजकारणामध्ये ताकद है कि नहीं, ये भी हम देखना चाहते हैं भाई. अरे तुम में कितना दम है, क्या तुम सचमुच पब्लिक को सच बोलोगे या पर्दे के पीछे से गेम खेलते रहोगे, हे सुद्धा मला स्पष्टपणे विचारायचंय. परंतु आज महत्वाची गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही माननीय उच्च न्यायालयात अर्ज केला होता की जरांगेला परवानगी देऊ नका. त्याचबरोबर एक जनहित याचिका सुद्धा दाखल झाली होती. ज्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आपले आदेश दिले, त्या आदेशामध्ये माननीय उच्च न्यायालयाने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या शहाणी विरुद्ध महाराष्ट्र, शहाणी विरुद्ध सरकार ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यात स्पष्ट आहे की गाड्यांची रोकथाम होऊ नये, त्याच्यात स्पष्ट आहे रस्ते रोको होऊ नयेत, त्याच्यात स्पष्ट आहे की कोणत्याही प्रकारचं दळणवळणाचं नुकसान होऊ नये, त्याच्यात स्पष्ट आहे की नुकसानाची भरपाई कोणाच्या खिशातून करावी आणि जे इन्स्टिगेट करतात त्यांना कशा प्रकारे प्रतिबंध करावा, इव्हन अटकेपर्यंतच्या कशा कशा प्रकारे कारवाई व्हावी हे सुद्धा जे आहे त्या निकालावरून पोलिसांना अधिकार प्राप्त होतो. परंतु एक राजकीय मला सांगायचं की शेतामध्ये ज्या प्रकारे आम्ही गुराखी साहित्यातले अभ्यासक, गुराखी साहित्यातले वाचक, लेखक असल्यानं शेतामध्ये बुजगावणं जसं उभं केलं जात आहे तसं एक बुजगावणं उभं केलंय. ते बुजगवणं शेती कोण पाखरांनी खाऊ नये म्हणून असतंय, परंतु येणाऱ्या गल्लीच्या राजकारणाच्या निवडणुकीसाठी हे जरांगे नावाचा विचार उभा केलाय आणि कुठंतरी अघटित घटना घडवून चुकीचं करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून न्यायालयाने दिलेले निर्देश, उच्च न्यायालयाने जरांगेच्या बाबतीमध्ये जुन्या केसमध्ये जी सदावर्ते विरुद्ध महाराष्ट्र शासन ही केस आहे त्याच्यामध्ये सुद्धा निर्देश दिलेले आहेत जरांगेच्याच आंदोलनात. आणि हे सगळ्या गोष्टी विधी लिखित असताना नवीन कायद्याप्रमाणे जरांगेला सकाळी 9 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंतची वेळ आहे, परंतु जरांगे कायदा बाह्य बोलतो, जरांगे परत चॅलेंज देतो. सरकारला चॅलेंज देणे का म्हणजे सरकारला, मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज नव्हे, कायद्याच्या विरुद्ध कायद्यालाच चॅलेंज देणे हे कोण करू शकतंय? कायद्यालाच चॅलेंज, कायदाच नाही मानणार, कोर्टात कायद्याला चॅलेंज नाही, कायदाच मानणार नाही, हेकेखोरी. मला जरांगे सारख्या खालच्या शब्दात माजलेले शब्द म्हणायचं नाही, परंतु असंस्कृत वर्तन, त्याचबरोबर लोकांना वेठीस धरण्याची कृत्य, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डेलिबरेटली केल्या चाललेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही म्हणत आहोत, आम्ही तक्रार केलेली आहे की जरांगेवर कशा प्रकारे कारवाई करावी, कारण आज टॅक्सीची मुवमेंट तिथे बंद आहे. बिहार, युपी, झारखंड, छत्तीसगड सगळीकडला माझा कष्टकरी, त्याचबरोबर स्टेशनरी, आजचा वर्किंग डे, स्टेशनरीची दुकानांवर परिणाम आहे. त्याचबरोबर आमचे छोटे मोठे जे व्यावसायिक असतात म्हणजे वेंडर्स, जे जे स्ट्रीट वेंडर्स, त्यांच्या आज पोटा पाण्याचा विषय झालेला आहे. त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील, त्याचबरोबर इतर कामगार कष्टकरी असतील, ह्या सगळ्यांचं जे आहे आज त्यांच्या आपापल्या पद्धतीनं जीवन जगण्याचा जो मार्ग असतो, जो दोन पैसे कमाईचे कमवण्याचा जो मार्ग असतो, त्याच्यावर एक त्रास झालेला आहे. अनेक फ्लायओव्हर, फ्रीवे बंद आहेत. त्याचबरोबर रस्ते जाम करण्यात आलेत. 5000ची मर्यादा ओलांडून टाकलेली आहे आणि म्हणून मंत्रालयाच्या जवळ हुल्लडबाजी चालू आहे. अरे, आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे? आंदोलन आहे की काहीतरी चुकीचं करून दाखवायचंय? आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ताबडतोब आमच्या तक्रारीत आम्ही सांगितलेल्याप्रमाणे मनोज जरांगे यांच्या विरुद्ध FIR दाखल करावा BNS कायद्याखाली, मुंबई पोलीस अधिनियम 1951 खाली. त्याचबरोबर ज्या प्रकारे मनोज जरांगे यांनी वारंवार उच्च न्यायालयाचं आणि पोलिसांनी घालून दिलेल्या जे काही कंडिशन्स आहेत त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि कायद्याचं मोठं उल्लंघनच नाही तर कायदा मोडून तोडून काढलेला आहे, त्याच्यासाठी कारवाई व्हावी. त्याचबरोबर जे सपोर्टिंग लीडर आहेत, म्हणजे शहाणी विरुद्ध सरकार ह्याच्यामध्ये जे इन्स्टिगेटर असतात, जे सपोर्टिंग असतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी. त्या उद्देशानं खासदार संजय जाधव, बजरंग बाप्पा सोनवणे, श्री उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा ह्या abetment for unlawful assembly and for giving political, ज्या प्रकारे राजकीय हात देऊन हे सगळं इलिगल एजिटेशन करण्याचा प्रयत्न आहे, कारण रोडवरल्या एजिटेशनला परवानगी दिलेली नाही आहे. पंचम जी पानवटा हे आहे, जिथे आपण लोकांना पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे फॅशन स्ट्रीटला, त्या तिथे कोणत्याही प्रकारच्या एजिटेशनची परवानगी नाही आहे. त्याचबरोबर व्हीटी स्टेशनच्या बाहेर परवानगी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे पुढारी आहेत. यांनी दिलेलं बळ आहे, यांनी दिलेली साधन सामुग्री, याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून आणि त्याचबरोबर जरांगे यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग केलेला आहे, अंतरिम आदेशाचा भंग केलेला आहे. आणि त्याचबरोबर BNSS अंतर्गत आणि IPC अंतर्गत, जुन्या कायद्याअंतर्गत देखील लालबागच्या राजाकडे जे लोक दर्शनाला जातात त्यांना त्रास व्हावा या उद्देशाने काही कुभांड केलेलं आहे. तेव्हा अशा लोकांना तातडीने कारवाई व्हावी, त्यांना थांबवावं जे लोक त्रास देतात गणेश भक्तांना, आणि तातडीने यांना अटक करावं, यांना उठवावं. 6 वाजल्याच्या नंतर यांना एकही मिनिट तिथं बसू देऊ नये.
म्हणून आम्ही तक्रारी दाखल केल्यात. आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना मी स्वतः फोन केला पोलीस स्टेशनला. मला सांगण्यात आलं सन्माननीय हवालदारांनी की साहेब, फॅशन स्ट्रीटला पंचम पानवटा आहे, जिथं पाणी पिण्याचं ठिकाण आहे, तिथं लोक हुल्लडबाजी किंवा रस्ता रोको करतायत, त्यांना तिथून बाजूला हटवायला गेलेले आहेत. अर्थात पोलीस मशिनरीवर जाणून बुजून एक ताण निर्माण करण्यात आलेला आहे. हे कारवाया व्हाव्यात. त्या पुढे जाऊन अत्यंत गंभीरपणे मला नमूद करायचं आहे, जरांगेचं आंदोलन असंविधानिक म्हणताना मला तुम्हाला सांगायचे काही महत्वाच्या गोष्टी. अशा प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अशा प्रकारचे चुकीच्या असंविधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे. त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या की ह्या पूर्वी देखील संविधानावर घाला आणण्याचा जरांगे सारख्या लोकांनी प्रयत्न केला होता. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघालेले होते, आपण सगळ्यांनी बघितले. ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघाले होते, आपण हे सगळ्यांनी बघितलेत. ॲट्रॉसिटीचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि आरक्षणाचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मागासलेपणामध्ये माझे मराठा भाऊ ओबीसी म्हणून येऊ शकत नाहीत, हे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन ह्या केसमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून हे संविधानालाच तोडमोड करण्यासाठीचं आंदोलन आहे. संविधानालाच म्हणजे एका प्रकारे कुठे ना कुठे डॅमेज करणारे आंदोलन आहे. हे आंदोलनात जे कोणी सहभागी होत आहेत ते संविधान विरोधी आहेत. संविधानाच्या विरोधात जे कोणी सामील होत असेल आणि अशा प्रकारे हिंसक जुनाच जरांगेचा इतिहास आहे, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आहे की लोकांना थांबवणे, वेठीस धरणे, लोकांच्या रोजीरोटीपासून थांबवणे हे सुद्धा हिंसक आणि क्रूर कृत्यामध्येच मोडत आहे. तेव्हा ह्या अशा संविधानाला तोडमोड करणाऱ्या, संविधानाच्या विरोधातल्या ह्या आंदोलनाला आपण असंविधानिक कृत्य करणारं आंदोलन, संविधान विरोधी आंदोलन, देशहिताविरोधी आंदोलन, देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विरोधातलं आंदोलन आणि म्हणून यांना तातडीने अटक करणं हे अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी देखील मी करतो. आणि मी हे बोलत असताना मी कायदेशीर आणि पुराव्यानिशी बोलत आहे, हे मी तुम्हाला डंके की चोट पे आपल्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना सांगत आहे. त्याचबरोबर जरांगेंना सांगत आहे की जरांगे, वेळ संपली 6 वाजताची आणि सगळ्यांना जो न्याय आहे, मग तो पारधी भावांना जर न्याय असेल आझाद मैदानात वेळेवर उठायचं आणि वेळेवरच आंदोलनाला बसायचं, तर जरांगे काय वेगळा आहे का? जरांगे काय कोणी लागून गेलाय का?
मग ते खासदार भेटायला येतात म्हणून विशेष व्यवस्था भारतीय संविधानामध्ये नाही. एसटीतल्या कष्टकऱ्यांना जर तिथं बसू दिलं नव्हतं, 124 प्रेत झाल्याच्या नंतर उद्धव मुख्यमंत्री होते. उद्धव तो दिवस आठवायचा कशा प्रकारे एसटीतले कष्टकरी जेलमध्ये डांबले होते, बसता येत नाही म्हणून. आणि म्हणून जर एसटीतल्या कष्टकऱ्यांना जर जेलमध्ये डांबलं जात असेल एका आरोप करून, हे तर सत्य आहे की कुठे कुठे रस्ता रोको केले आहेत. हे तर सत्य आहे की कशा प्रकारे मुंबईला वेठीस धरण्याचा प्रयत्न जरांगे करत आहे. तेव्हा कायदा वेगळा नाही. माझ्या पारधी भावांच्या आंदोलनाला तोच न्याय असला पाहिजे जे जरंग्याला आहे, तोच न्याय असला पाहिजे भटक्या विमुक्तांना जो जरंग्याला आहे, तोच न्याय असला पाहिजे. जो कोणी अनुसूचित जाती जमातीचा विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी सुद्धा जरंग्याला विशेष ट्रीटमेंटची गरज नाही. आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी सुद्धा तिथं बसलेले आहेत. त्यांच्या टेंटचं काय झालं? मला काल त्या विद्यार्थ्यांनी फोन केला, सर आम्हाला न्याय मिळत नाही, जरांगे म्हणतो न्याय घेतल्याशिवाय जात नाही, आम्ही इथे उपाशी बसलोत. मला आझाद मैदानच्या पोलिसांना विनंती करायची आहे की आमचे पोलीस भरतीचे विद्यार्थी तिथे आहेत, खरात आणि इतर, त्यांना कोणत्याच प्रकारची दुखापत होता कामा नये. ते टेंट एक एक रुपया जमा करून टेंट लावत असतात, तिथं बसत असतात. कुणीतरी मुजोरी करेल, कुणीतरी माजोरीपणा करेल आणि आमच्या कष्टकरी मुलांना तिथून उठवण्याचं धाडस कुणी करू नये असं देखील मी पोलिसांना आव्हान करतो.
सदावर्ते साहेब, आज सकाळी जेव्हा जरांगे पाटलांचं भाषण झालं तर त्यांच्या टार्गेटवरती मुख्यमंत्री दिसले, मुख्यमंत्री फडणवीस दिसले. त्यांचं म्हणणं असं होतं की शेवटची संधी आहे मुख्यमंत्र्यांना मराठ्यांची हिरो व्हायची किंवा त्यांचं मन जिंकण्याची.
एक लक्षात ठेवा, मुख्यमंत्री एका जातीचा नसतो. मुख्यमंत्री हे सर्वांकष सगळ्या जनतेचे असतात. आणि जरंग्या म्हणजे कायदा नाही, जरंग्या म्हणजे भारताचं संविधान नाही. भारताच्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जरंगेला कुणबी मराठा मराठा कुणबी करता येणार नाही. कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहे करता येणार नाही. कुणबी मराठा एक आहे करता येणार नाही. कारण भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 खाली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन हा निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे तशा प्रकारचा GR भारतातल्या कोणत्याच राजकीय पक्षाचा कोणत्याच राज्यामध्ये अशा प्रकारचा निर्णय होऊ शकत नाही. हे डंके की चोट पे सांगतो. काढलं तर त्या GRची लिगल सँक्टिटी काहीच असू शकत नाही. तो <clears throat> काही मिनिट सुद्धा कायद्यासमोर उभा राहू शकत नाही. त्याचबरोबर जरंग्याची जी दुसरी मागणी आहे की सगळे सोयरे ते सुद्धा मान्यच होऊ शकत नाही, तसा जीआरच निघू शकत नाही, तसा जीआरच निघू शकत नाही. कारण माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे या जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने अफिनिटी टेस्ट, सर्वोच्च न्यायालयाने व्हिजिलन्स टेस्ट, सर्वोच्च न्यायालयाने सूक्ष्म कागदपत्रांचे जे आहे निरीक्षण, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याही पुढे जाऊन जरांगेला आणि जरांगेचे जे लोक आहेत त्यांना मला असं वाटतंय की माहिती आहे की अशा प्रकारची अधिसूचना निघू शकत नाही, कुणबी मराठा, मराठा कुणबी एक होऊ शकत नाही. आणि त्याही पुढे जाऊन आपल्याच माध्यमामध्ये एका दैनिकामध्ये काल जे वृत्त आलं <clears throat> Sandeep Shinde साहेबांशी संबंधित त्यांच्या भाष्याच्या आधारे की जे गॅझेटरच्या आधारे आरक्षण देता येत नाही, कारण जरांगे ज्या प्रकारे खोटी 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 ओरड करत होता ते सुद्धा कालच स्पष्ट झालेलं आहे. ही हाऊस मौज आहे, हे आंदोलन म्हणजे स्पॉन्सर्ड आहे. हे आंदोलन म्हणजे तुम्हाला सांगतो, हे एका प्रकारे मालाफाईड इंटेन्शननी लोकांना एकत्रित म्हणजे कॉर्पोरेट पद्धतीने, म्हणजेच जेवढे कोणी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील, त्यांचे आमदार खासदार असतील, त्यांच्याकडल्या बँका असतील, कारखाने असतील, त्यांच्याकडल्या सहकारी संस्था असतील, त्या सगळ्यांची बेरीज करून गाड्या मोजा, त्या सगळ्यांची बेरीज करून खर्च मोजावा. कारण लक्षात ठेवा, आंदोलनाला पैसे कुठून येतात हे जर इतर संघटनांच्या बाबतीत तपासण्याची वेळ असेल तर ह्या जरांग्याच्या आंदोलनात हे लोक कसे आले, हे लोक कोणत्या वाहनांनी आणले, त्या वाहनाचा पैसा कुठून आला, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी देखील आम्ही मागणी करतो.
मराठे एकंदरीत जरांगे समर्थक आंदोलक मराठा मुंबईमध्ये शांततेत आले, मात्र एकंदरीतच नंतर ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पूर्ण सीएसटी परिसर जाम केलेला पाहायला मिळाला, मंत्रालय चौकामध्ये घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले.
मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायचे दात ह्या जरांग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. दाखवायचे दात आणि खायचे दात या जरांग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. जरांग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला? का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला? का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होतं, हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते, थोडं दूर जा, थोडं दूर जा. ह्या सगळ्या मागचं धोतक काय?
त्यात ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही. मी डंके की चोट पे सांगतो, मागणी करणं एक भाग आहे, परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही. ह्या अगोदर सुद्धा अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते, मागणी मान्य होऊ शकली का? नाही होऊ शकली. तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत, संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण होतो. जसं अॅट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झाला संविधानातून, तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो. संविधानाला फोडण्याची, संविधानाला बर्बाद करण्याची, संविधानाला तोडण्याची ही जरंग्याची कोशिश आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना, महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील, धनगर भाऊ असतील, बौद्ध भाऊ असतील, मातंग भाऊ असतील, त्याचबरोबर ओबीसीतले सगळे मायक्रो ओबीसी असतील, कुडमुडे जोशी असतील, ब्राह्मण भाऊ असतील, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, ही वेळ आहे आपण उभं राहण्याची, ही वेळ आहे आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरंगेसारख्या मागण्यांवर आरक्षण देण्याचा कायदा केलेला नाही. त्यामुळं सगळ्यांनी आवाज दिला पाहिजे, आपापल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे सरकारला विविध मार्गानं. बौद्ध भावांना मला सांगायचंय, हीच ती शक्ती होती अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणणारी. डोळे उघडा, कानानी ऐका, वर्तन बघा आणि कायदेशीर आपण उत्तर द्या. सरकारला पत्र लिहा, सरकारला सांगा की ह्या जरंगेचं ऐकू नका आणि सरकारने सुद्धा हे जरंगेचं कोणतंच ऐकावं अशा मागणीतलं नाहीये. कारण जरंगेची आणखीन एक मागणी आहे, जरंगे एक मागणी मान्य करून उठून जाईल. कारण जे लोकांवर गुन्हे दाखल झाले होते अंतरवाली सराटीमध्ये, ते कोण व्यावसायिक होते, कशाचे व्यावसायिक होते, हे फार महत्वाचं आहे. रेती किती ब्रास, टिप्पर किती आणि त्यातले लोक किती, गुन्हे किती, आणि तेवढं तरी सोबत घेऊन जाण्याचं धारिष्ट जरंगे दाखवू शकताय. तेव्हा ते गुन्हे सगळे पोलिसांवर हल्ला केलेले आहेत, ते गुन्हे जरंगेच्या अंतरवाली सराटीतील पोलिसांवर केलेले हल्ले आणि झाकीर नाईक आतंकवादी हरामखोर ज्या आझाद मैदानामध्ये त्यांनी ज्या प्रकारे पोलिसांना धारातीर्थ केलं, तर दोन्ही गुन्हे सारख्याच स्वरूपाचे आहेत. तेव्हा कोणताही गुन्हा वापस होता कामा नये, कोणत्याही प्रकारचे गुन्हे वापस घेता कामा नये, असं देखील विनंती आम्ही पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, गृह विभाग यांना सुद्धा करत आहोत.
परवानगीनुसार आज 6 वाजतापर्यंतची वेळ आहे, मात्र जरांगे म्हणतायत की आरक्षण भेटेपर्यंत मी मुंबई सोडणार नाही.
जरंग्या कायद्यापेक्षा मोठा नाही. मुंबईची लाईफ लाईन जर थांबवली जात असेल तर आता आम्ही तक्रार दिलेली आहे, वेळेची वाट पाहिली जाणार नाही. कारण बॉम्बे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण जे जे हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण जीटी हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, कारण सेंट जॉर्ज हॉस्पिटल त्याच भागामध्ये आहे, अँब्युलन्स ची जी हे असते ये जा, त्याचबरोबर अति महत्वाचे व्यक्ती एम्बॅसीज आहेत, जॅपनीज एम्बॅसी आहे त्याच भागामध्ये, त्याच भागामध्ये इतर देशाचे एम्बॅसीज आहेत, ह्या सगळ्या त्याच भागामध्ये माननीय उच्च न्यायालय आहे, त्याच भागामध्ये सन्माननीय मॅजिस्ट्रल कोर्ट आहे, त्याच भागामध्ये स्मॉल कॉजेस कोर्ट आहे, त्याच भागामध्ये मानव अधिकार आयोग आहे, ह्या त्याच भागामध्ये लोकसेवा आयोग आहे, त्याच भागामध्ये वरिष्ठ आणि महत्वाची कार्यालय आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, त्याच भागामध्ये तुम्हाला सांगतो नेव्ही, त्याच भागामध्ये ज्या प्रकारे म्हणजे मिलिटरीचे ऑफिसेस आहेत, तेव्हा आणि सर्वाधिक आस्थापना, जागतिक आस्थापना म्हणजेच नेव्हीशी संबंधित आस्थापना, बिझनेसच्या संबंधित आस्थापना, त्याचबरोबर वेगवेगळ्या याच्या कंपनीज, एरोप्लेन कंपनीज, त्यांची ऑफिसेस आहेत, आंतरराष्ट्रीय समुदाय आहे तिथे, आणि हे सगळं ठरवून केलं जात आहे. तेव्हा हे तातडीनं हे सगळं जो काही चालवलेला म्हणजे बालिशपणा नाही आहे, हे ठरवून जे लोकांना वेठीस धरण्याचा कार्यक्रम आहे हे तातडीनं थांबला पाहिजे.